lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता इकडे नंदिनी किचनमध्ये आलेली असते. जीवा तर एव्हाना झोपलेला असतो. इथे विक्रम स्वतःसाठी कॉफी बनवत असतात आणि तेव्हा नंदिनी किचनमध्ये येते आणि म्हणते, बाबा मी बनवते तुमच्यासाठी कॉफी. त्यावर विक्रम काहीच बोलत नाहीत. नंदिनी रडायला लागते आणि म्हणते, बाबा सॉरी ना, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. त्यावर विक्रम म्हणतात, काय म्हणालीस? माझ्याशी तुला बोलायचं आहे? काय झाले ना, कोणीतरी आपल्याशी बोलावं आणि मी ते ऐकावं ही सवयच मोडली ग हल्ली. असं वाटतंय की कुठेतरी आईबाप म्हणून आम्ही कुठेतरी कमी पडलोय. बाबा खरंच सॉरी ना, मला माफ करा. तुझं हे सॉरी आणि माफी तिथे आईच्या फोटोसमोर नेऊन ठेव. जर तिनेच तुला माफ केलं तर केलं, आम्ही तर तुला नाही माफ करू शकत. अगं मुलगी मानलं होतं मी तुला, सगळ्या गोष्टी आम्ही शेअर करायचो, तू सुद्धा आणि मी सुद्धा. मग तू एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून, इतरांपासून, घरच्यांपासून का लपवून ठेवलीस नंदिनी? तू सांगायला हवं होतंस. आत्ता असं कुठेतरी वाटतंय की खरंच आपण एक आईबाप म्हणून कुठेतरी कमी पडलोत आणि त्या गोष्टीचा खूप जास्त त्रास होतोय. आमचंच चुकलंय, आम्ही आईबाप म्हणून मुलावर भाबडा विश्वास ठेवला. त्यावर नंदिनी म्हणते, नाही ना बाबा, प्लीज समजून घ्या ना थोडंसं. मला खरं तर तुम्हाला सगळ्यांना ही गोष्ट सांगायची होती, पण माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांना कोणाला त्रास होऊ नये म्हणून मी हे सगळं काही सांगितलं नाही. आणि जीवाने हे सगळं काही केलं याबद्दलसुद्धा मला नव्हतं माहिती बाबा, प्लीज मला माफ करा ना, मी चुकले. जीवाच्या वतीने मी तुमच्याशी माफी मागते. आणि प्लीज जीवाचं स्वप्न खूप वेगळं आहे बाबा, प्लीज तुम्ही नका ना असं करू. अगं नंदिनी, तुला एक गोष्ट सांगू का सगळ्यात महत्त्वाचं? हे बघ, जीवा आणि पार्थ लहान होते तेव्हा ते शाळेत जात असताना त्यांना रोज आम्ही दोन रुपये द्यायचो आणि दोन रुपये दिल्यानंतर ती पोरं यायची, म्हणजे ती पोरं अजिबात खर्च करायची नाही ती दोन रुपये, आणि त्यांच्या पिगी बँकमध्ये ते दोन रुपये ती नेहमी आणि आठवणीने टाकायची. आणि पिगी बँकमध्ये दोन रुपये टाकल्यानंतर महिन्याच्या सरतेशेवटी ती पिगी बँक आम्ही उघडून बघायचो. तुला सांगू, जेव्हा आम्ही ती पिगी बँक उघडली ना तेव्हा पार्थचे पैसे जशाला तसे होते आणि जीवाच्या पिगी बँकमध्ये एकही रुपया नव्हता. त्यावर आम्ही जीवाला इथे विचारलं की काय ह्या सगळा प्रकार जीवा? त्यावर जीवाने सांगितलं की तुला सांगू का ते पैसे त्याने कुठे दिले? तर इथे क्लासमध्ये एक विद्यार्थी होता आणि त्या विद्यार्थ्याला पुस्तकं घेण्यासाठी पैसे नव्हते. त्याची परिस्थिती खूप वाईट होती आणि त्यामुळे इथे जीवाने आम्हाला न सांगताच इथे आता मदत केली होती. आता बघ, तेव्हासुद्धा त्याचा हेतू वाईट नव्हता गं. त्याने त्या त्याच्या मित्राला मदत केली, हेतू वाईट नव्हता, पण त्याची करण्याची पद्धत चुकली होती. आम्ही त्याच्यावर ठेवलेला विश्वास त्याने मोडला होता.
आणि त्यामुळे तेव्हासुद्धा आम्हाला तसाच त्रास झाला होता. त्यावेळेससुद्धा तीच शिकवण आम्ही त्याला दिली होती. अगं आम्ही एक आईबाप म्हणून मुलांना वाढवतो, त्यांच्यावर चांगले संस्कार करतो. साध्या साध्या गोष्टींनी गोष्टी त्यांनी आमच्यापासून लपू नये म्हणून साधी साधी अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून करतो. मग आत्ता तर जीवाने पुन्हा एकदा तेच केले. आत्तासुद्धा जीवाचा हेतू वाईट नव्हता नंदिनी, पण त्याने आमचा विश्वास इथे तोडला आहे. त्यावर नंदिनी म्हणते, बाबा प्लीज तुम्ही जीवाला माफ करा, मी जीवाच्या वतीने तुमच्यासमोर हात जोडते, प्लीज असं नका करू. त्यावर विक्रम म्हणत असतात, नंदिनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जीवाची बाजू घेऊन माझ्यासोबत त्याच्या वतीने माफी मागायला येऊ नकोस, कळलं तुला? आणि मी तुला तर तुलासुद्धा कधीच माफ करणार नाही, कारण तुझ्या समजूतदारपणावर मला खूप विश्वास होता. नंदिनीने ही गोष्ट माझ्यापासून लपवली हे मला अजूनसुद्धा इथे सहनच होत नाही. तुला एक गोष्ट सांगू, शाळेमध्ये एखादा विद्यार्थी असतो, खूप हुशार असतो आणि जेव्हा तो फेल होतो ना किंवा एखादी गोष्ट लपवतो ना, तेव्हा मात्र त्या शिक्षकाला खूप त्रास होतो. हे बघ, टवाळकी करणारा, त्यानंतर खोड्या काढणारा विद्यार्थी, त्याने जर काही केलं, त्याला कमी मार्क्स पडले तर त्या शिक्षकाला फारसा त्रास होत नाही. पण जो विद्यार्थी नेहमी मेरिटमध्ये येणार असतो आणि तो जर नापास झाला तर त्या शिक्षकाला असं वाटतं की तो स्वतः नापास झालेला आहे. असंच आज माझं काहीसं झालेलं आहे आणि मानिनीचं आणि माझंसुद्धा. त्यामुळे जीवाला माफ करा असं म्हणण्यासाठी पुन्हा माझ्याकडे येऊ नकोस, कारण एक बाप म्हणून मी आज खूप जास्त दुखावलेलो आहे आणि मी तुलासुद्धा कधीच माफ करणार नाही नंदिनी, असं आता विक्रमने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आता ही सगळी गोष्ट विक्रमने सांगितल्यानंतर आपण पाहतो की इकडे नंदिनी आता अक्षरशः हरलेलीच असते. ज्या विक्रमला ती इथे समजवायला गेली होती, विक्रमने सुद्धा आता तिच्यासमोर पाठ फिरवलेली आहे. त्यामुळे तिला आता वाईट वाटत असतं, रडत असते. इथे विक्रमने सांगितलेलं असतं, मानिनी आणि मला वाईट वाटलेलं आहे, प्लीज आमच्याकडे येऊ नकोस माफी मागण्यासाठी. तेवढ्यात तिथे मानिनी आलेली असते. आता विक्रम मानिनीला पाहतात आणि कॉफी घेऊन निघून जातात. इकडे रम्या आणि त्याचबरोबर वसू ह्या दोघीजणी खोलीत आलेल्या असतात. रम्या तर अक्षरशः उड्या मारून नाचतच असते, कारण तिला आज आनंदच तेवढा झालेला असतो. आई आई तुला सांगू का, खरंच ना उपरवाला देता है तो छप्पर फाड के देता है. आज ही म्हण ना खरंच खरी ठरलेली आहे. आज ना मला एवढा आनंद झालाय म्हणून सांगू की काही विचारू नकोस. त्यावर आता लगेच इकडे वसू म्हणत असते, अगं हो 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 रम्या जरा हळू, अगं अगं खरंच आई तुला सांगू मला ना खूप आनंद झालाय आज ना. इथे पार्थसुद्धा त्या काव्यावर ओर ओरडलाय, किती भडकलाय ना तो तिच्यावरती, मला ना खरंच खूप भारी वाटते. त्यावर वसू म्हणते, अगं भडकणारच, कारण त्याच्या बायकोने त्या पार्थपासून एवढी मोठी गोष्ट लपवली आहे आणि पार्थ छोट्या मोठ्या गोष्टी इथे लपवलेल्या त्याला चालत नाही, तो छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्यांना सांगतो, मग त्याच्या बायकोने ही एवढी मोठी गोष्ट त्याच्यापासून लपवून ठेवली म्हटल्यावर. त्यावर रम्याला राग येतो बरं का, ती अशी रागाने बघते आणि म्हणत असते, आई तू सुद्धा इथे त्या काव्याला पारची बायको म्हणतेस का गं? कशाला म्हणतेस गं? नको म्हणूस, मला खूप वाईट वाटतं. हां, त्यावर वसू म्हणते बरं बरं ठीक आहे ठीक आहे, पण तुला आई एक गोष्ट माहिती आहे का, लास्ट टाईम जेव्हा इकडे युगचं रिझल्टचं प्रकरण समोर आलं होतं आणि हे सुद्धा नंदिनीने लपून ठेवलं होतं, नंदिनीला माहीत असूनसुद्धा, त्यावेळेस मी कसं त्या सगळ्या गोष्टीचं भांडवल करून आपल्या दोघींची शिक्षा माफ करून घेतली होती ना. त्यावर रम्या वसू म्हणत असते हो मग खरं ते तर, आणि त्यामुळेच तर आपली शिक्षा माफ झालेली होती ना. पण रम्या एक गोष्ट मात्र विसरू नकोस हां, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे त्या काव्याला चांगलाच धडा शिकवायचा आहे आणि त्या नंदिनीला सुद्धा चांगलाच धडा आपल्याला शिकवायचा आहे. ही गोष्ट मात्र तू कायम लक्षात ठेव. आपल्याला या घरामध्ये मान मिळो अथवा न मिळो, पण एक गोष्ट मात्र आपल्याला कायम करायची आहे आणि ती म्हणजेच की काव्या आणि नंदिनीचा सतत अपमान करायचा आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे लगेचच रम्या म्हणत असते हो ते तर करायचंच आहे. आणि त्याचबरोबर वसू म्हणते मानिनीच्या सुद्धा नजरेतून ती त्या दोघी पडल्या पाहिजेत, का नंदिनी तर मानिनीच्या नजरेतून उतरलीच पाहिजे. त्यावर आता इकडे रम्या वसू रम्या म्हणत असते हो, आणि विक्रम का मामाच्या सुद्धा नजरेतून ती पडलीच पाहिजे, अशीच आपल्याला इथे तरतूद करायची आहे असं आता रम्या बोलत असते. त्याचबरोबर आता विक्रम गेल्यानंतर आता मानिनी तिथे येते आणि मानिनी तिथे आल्यानंतर नंदिनी पुन्हा रडायला लागत असते आणि नंदिनी रडायला लागत असताना मानिनी म्हणते खरं तर एक सासू म्हणून मी कुठेतरी कमी पडले की सुनेला माझ्या मना माझ्याविषयी किंवा माझ्यासोबत काही बोलावंसं नाही वाटलं आणि मीच कुठेतरी कमी पडले की माझी सून मला ह्या सगळ्या गोष्टी सांगू शकली नाही. त्यावर लगेच आता नंदिनी म्हणत असते आई प्लीज तुम्ही तरी असं नका ना बोलू, असं म्हणून आता लगेच मानिनी तिला जवळ घेते आणि नंदिनी रडत असते. त्यावर आता मानिनी म्हणते हे बघ तू ह्या सगळ्या गोष्टीला दोष देऊ नकोस. पण नंदिनी म्हणत असते नाही आई, हे सगळं माझ्यामुळे झालंय, आज जीवाची अवस्था ही सगळी आहे ती माझ्यामुळे आहे. त्यावर आता मानिनी म्हणते नाही हे बघ ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुझा काहीच दोष नाही, जे जीवाने तुझ्यासाठी केलंय ते योग्यच केलंय, पण त्याची करण्याची पद्धत ती थोडीशी चुकली. त्यावर आता इकडे नंदिनी म्हणत असते आई प्लीज तुम्ही बाबांशी बोला ना, इथे माफ करण्यासाठी जीवाला, बघा ना जीवाला खूप त्रास होतोय आई प्लीज बोला ना. त्यावर मानिनी म्हणते नाही नाही नंदिनी मला नाही बोलता येणार आहे. तुला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगू का, हे बघ विक्रम खूप चिडलेत, खूप रागवलेत, ते आत्ता तरी आत्ता तरी इथे ना कोणालाच माफ करणार नाही आहेत आणि त्याचबरोबर आत्ता तरी ते इथे जीवाला माफ करतील असं मला मुळीच वाटत नाही. त्यामुळे मला आता नाही काहीच विक्रमशी बोलता येणार. त्यावर हे बघ ह्या सगळ्या गोष्टीला किंवा ह्या सगळ्याला एकच मार्ग आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टीवर एकच उपाय आहे आणि तो म्हणजे की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे वेळ देणं. आता आपल्याला वेळ देण्याशिवाय वाट बघण्याशिवाय पर्याय नाही. तू नको काळजी करूस, तू एक काम कर, जा आणि ताबडतोब इकडे जीवाला जेवण्यासाठी बोलावून घेऊन ये. त्यावर लगेच आता नंदिनी म्हणत असते आई जीवा केव्हाच झोपलेत. काय न खाताच झोपलाय तो? हो आई, झोपलेत, लवकर झोपलेत आणि झोपताना म्हणत होते उद्या माझ्या नोकरीचा पहिला दिवस आहे, आत्ता मला लवकर झोपावं लागेल आणि सकाळी मला लवकर उठावं लागेल असं म्हणून ते झोपलेत. हे सगळं काही आता नंदिनी मानिनीला सांगत असते. त्यावर आता इकडे मानिनी म्हणते, आज पहिल्यांदा असं झालंय की माझा मुलगा न जेवताच झोपलाय, मला खूप जास्त त्रास होतोय ह्या सगळ्या गोष्टीचा. हे बघ नंदिनी, तू नको काळजी करू, हे सगळं आपण आता वेळेवर सोडून देऊयात, वेळ येईल तेव्हा सगळं काही व्यवस्थित होईल असं म्हणून आता मानिनी तिथून निघून जाते. पण नंदिनी विचार करत असते, नाही मला आता जीवाच्या पाठी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे आणि माझ्यामुळे जीवावर ही अवस्था आलेली आहे, माझ्यामुळे जीवाचे हे हाल झालेले आहेत, काही जरी झालं ना तरीसुद्धा. तर आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की इकडे पार्थ त्याचं काम करत बेडवर बसलेला असतो. तेव्हा काव्या अभ्यास करत असते, पण तिला फक्त आणि फक्त इथे पार्थलाच मनवायचं असतं. तर आता मुद्दाम इथे पेपरचा गोळा करते आणि मुद्दाम इथे पेपरचा गोळा करून पार्थच्या दिशेने ती फेकत असते आणि पार्थच्या दिशेने फेकल्यानंतर आता आपण पाहतो की पार्थ मात्र तो गोळा घेतो आणि जमिनीवर फेकून देतो. आता काव्या पुन्हा एकदा दुसरा का कागदाचा गोळा करते आणि पुन्हा एकदा पार्थकडे फेकते. तर आता पार्थ पुन्हा इथे सेम त्याच पद्धतीने तो इकडे फेकून देत असतो. तेव्हा मात्र आता काव्या म्हणत असते, काय चाललंय देशमुख तुमचं आ? त्यावर आता इकडे पार्थ म्हणतो, तुमचं काय चाललंय हे सगळं, लहान आहात का, शाळेमध्ये आहात का? त्यावर लगेच आता इकडे काव्या म्हणत असते, हो तुम्हाला सांगू का, जर मी माझी एखादी मैत्रीण रुसली ना तर तिला मनवण्यासाठी तिच्या गालाचा फुगा इथे बारीक करण्यासाठी घालवण्यासाठी असाच काप कागदाचा गोळा मी तिच्यावर फेकायची. त्यावर लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो, पण मी तुमची मैत्रीण नाही आहे. त्यावर काव्या म्हणते, पण मित्र तर आहात ना काय? असं म्हणून आता लगेच पार्थ तिच्याकडे रागाने बघतो आणि खाली गादीवर झोपतो. तेव्हा काव्या लगेच त्याच्या कानाजवळ येते आणि म्हणत असते, जोरात म्हणते, सांगा ना देशमुख, मित्र तर आहात ना? पण इकडे आता लगेच पार्थ म्हणत असतो, हे बघा, मला मनवण्यासाठी किंवा माझ्याशी बोलण्यासाठी तुम्ही तुमची एनर्जी वेस्ट करू नका, अजिबात बोलू नका. त्यावर लगेच आता काव्या म्हणत असते, ठीक आहे, तुम्हाला जर नाही बोलायचं तर नका बोलू, पण त्याचं काय आहे ना, मी सुद्धा शांत बसणार नाही आहे. पण त्याचं काय आहे ना, आता माझ्या पोटातले कावळेसुद्धा माझ्यावर रागवले. तर तुम्हाला तर म्हणून म्हणून मला कंटाळा आला आहे, पण माझ्या पोटातले कावळेसुद्धा आता माझ्यावर रागवलेत आणि ते मला म्हणतायत की मला खूप भूक लागली आहे. त्यावर लगेच आता इकडे पार्थ उठून बसतो आणि लगेच म्हणत असतो, काय म्हणजे तुम्ही आणखी जेवला नाही येत?
तुम्ही खरंच जेवला नाहीत? त्यावर आता काव्या लगेचच म्हणत असते, कशी जेवणार देशमुख मी, भूक लागली हो मला. त्यावर इकडे तो म्हणत असतो, हे बघा मला तुमच्याशी नाही बोलायचे. अहो पण मी काय म्हणते, तुम्ही एकदा हे पेपरमध्ये काय लिहिलंय ते वाचायचं तरी होतं ना, असं कसं बरं तुम्ही न वाचताच फेकून दिलाय. त्यावर तो म्हणतो मला कुठलंही आणि काही नाही वाचायचं. त्यावर लगेच आता इकडे काव्या म्हणते, बरं ठीक आहे, तुम्हाला जर नसेल वाचायचं ना तर मीच वाचून दाखवते. त्यावर लगेच आता काव्या तो पेपर ओपन करते आणि त्या पेपरवरती तिने लिहिलेलं असतं की इथे मला खूप भूक लागली, जोपर्यंत इकडे देशमुख मला माफ करत नाही तोपर्यंत मी जेवणार नाही. त्यावर लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो, हे बघा ह्या असल्या गोष्टीचा माझ्यावर काहीच उपयोग होणार नाही, कळलं? चला बंद करा ही सगळी नाटके. त्यावर आता काव्या म्हणत असते, देशमुख किती होतो राग, किती होतो रुसवा, सोडा ना आता, असा बोला नका ना धरू. हवं तर तुम्ही मला भांडा, माझ्यावर ओरडा, ज्या काही गोष्टी करायच्या त्या सगळं सगळं करा, मी तुम्हाला काही बोलणार नाही, पण प्लीज असं शांत नका हो बसू, मला त्रास होतो ह्या सगळ्या गोष्टीचा. देशमुख प्लीज चला ना, भूक लागली हो मला. तर इकडे आता पार्थ म्हणत असतो, तुम्ही तुमचं जेवून घ्या. आणि लगेच आता इकडे दुसऱ्या बाजूला डोकं करून झोपतो. आता पुन्हा काव्या हार मानत नाही, ती लगेच आता देशमुख झोपलाय ही गोष्ट पाहते आणि लगेचच दुसऱ्या बाजूला वळते. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा तिला इकडे त्याच्याशी बोलायचं असतं आणि म्हणूनच ती पुन्हा त्याच्या समोर येऊन बसलेली असते. आता समोर येऊन बसल्यानंतर आपण पाहतो की लगेचच कान पकडते आणि म्हणत असते, स्वारी ना देशमुख, प्लीज, किती किती रागवणार आहात आणखी, किती तो राग, किती तो रुसवा, द्या ना सगळं काही सोडून, प्लीज नका ना असं करू. हे बघा तुम्हाला असं वाटतंय का की मी तुम्हाला खरंच सगळं काही सांगायला हवं होतं, तुमच्यापासून कोणत्या गोष्टी लपवायला नको होत्या? पण देशमुख मला एक गोष्ट सांगा, मी तुमच्याकडे बोलायला एकदा माझा पास्ट सांगायला मी तुमच्याकडे आले होते, मी तुम्हाला माझा पास्ट सांगणार होते, पण त्यावेळेस तुम्ही मला सरळ सरळ इग्नोर केलं आणि तेव्हा म्हणालात की हे बघा ज्या गोष्टी होऊन गेल्यात भूतकाळामध्ये त्या ऐकण्यामध्ये मला काहीच इंटरेस्ट नाही, मी इथे वर्तमान आणि त्याचबरोबर भविष्यकाळावर इथे फोकस करणारा व्यक्ती आहे. मग मला सांगा, त्यावेळेस तुमची परिस्थिती खूप नाजूक होती आणि इथे मी तुम्हाला सांगावं असं त्यामध्ये एवढं काही नव्हतं, पण आता जीवाने किंवा जन्मेजाने त्या गोष्टी नंतर केल्यात तर त्या सगळ्या गोष्टीमध्ये माझा काय दोष आहे? मान्य आहे की मी तुम्हाला त्या त्या गोष्टी त्या त्या वेळेला नाही सांगितल्या, पण प्लीज देशमुख आत्ता तरी माझ्यावर विश्वास ठेवा ना, द्या ना तो राग रुसवा सोडून, एवढं कोणी रागवतं का बरं? त्यावर पार्थ मात्र काहीच बोलत नाही, शांत बसलेला असतो, फक्त तिचं बोलणं तो ऐकून घेतो. इकडे काव्या त्याला पुन्हा पुन्हा मनवण्याचा प्रयत्न करते. इकडे आता पार्थ पुन्हा दुसरी कूस बदलण्याचा प्रयत्न करतो, तर काव्या त्याचा हात पकडत असते आणि काव्या त्याचा हात पकडत असतो त्याला त्याचा आणि मनवण्याचा इथे प्रयत्न करते, स्वतःचे कान पकडते, पण तरीसुद्धा इकडे आता पार्थ मात्र तिच्याशी काहीच बोलत नाही आणि कूस बदलून इथे झोपलेला असतो. आता मात्र काव्याला खूप टेन्शन येतं.
पुन्हा एकदा काव्या पुन्हा पार्थच्या दुसऱ्या बाजूला जाते आणि म्हणत असते, देशमुख आता खूप होतंय हं जास्त. पार्थ तुम्ही बोलणार आहात की नाही माझ्याशी? बोला, नाही तर बघा हं आता मी मानिनी काकूंना सांगेन ना मला गेस्ट रूममध्ये पुन्हा शिफ्ट करायला. सांगू का? जाऊ दे, तुम्हाला जर माझ्याशी बोलायचं नसेल, माझ्याशी भांडायचं नसेल, मला काहीच बोलायचं नसेल, उत्तर द्यायचं नसेल ना, तर मी जाते आणि जाऊन मानिनी काकूंना सांगते की ठीक आहे, मला ना तुम्ही ते गेस्ट रूममध्ये शिफ्ट करा. जाऊ जाऊ का सांगा ना, असं इकडे ती बोलत असते. पण तरीसुद्धा पार्थ मात्र तोंडावर आता चादर घेऊनच पडलेला असतो आणि तोंडावर चादर घेऊन झोपल्यानंतर पुन्हा एकदा तो काव्याशी काहीच बोलत नसतो. आता मात्र काव्या ते चादर काढायला जाते, पण पार्थ मात्र काहीच बोलत नाही. हे बघून काव्याला खूप जास्त पुन्हा त्रास होत असतो. आता इकडे ती म्हणत असते, देशमुख. त्यावर लगेच आता पार्थ उठून उभा राहतो आणि म्हणत असतो, काय चाललंय काव्या? हां, बाद झालं ना, किती किती तो नखरा करताय, अजिबात मला हे असं चालणार नाहीये. तुम्हाला जेवायचं असेल तर जेवा, नाहीतर उपाशी राहा. आणि तसंही मी जेवलो काय किंवा न जेवलो काय, त्याचबरोबर तुम्ही जेवा किंवा उपाशी राहा, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल मला काहीच फरक पडत नाही, समजलं? असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे तो पुन्हा ब्लँकेट घेऊन झोपतो. तेव्हा इकडे आता काव्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. विचार करत असते, इथे मी नाही जेवले तरीसुद्धा देशमुखला काहीच फरक पडत नाही, मी उपाशी राहिले तरीसुद्धा देशमुखला काहीच फरक पडत नाही. म्हणजे खरंच हे एवढे रागवलेत, खरंच एवढं महत्त्वाचं होतं का माझ्यावर रागवणं, एवढी मोठी चूक केली का मी, असं म्हणून काव्या आता थोडीशी टेन्शनमध्ये आलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र इथे आता जीवा लवकर उठलेला असतो. लवकर उठल्यानंतर स्वतःचा आवरून तो आरशासमोर उभा राहिलेला असतो. मस्त व्हाईट रंगाचा फॉर्मल शर्ट आणि त्याचबरोबर पॅन्ट, अगदी ऑफिसला जातो तसा तो छान असा तयार झालेला असतो. आरशामध्ये स्वतःलाच तो पाहतो, तयार झालेला असतो आणि तेव्हा नंदिनी तिथे येते. आता नंदिनी तिथे आल्यानंतर तिच्या हातामध्ये टिफिन असतो आणि ती इकडे जीवाला तो टिफिन देण्याचं काम करत असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता नंदिनी म्हणते, जीवा छान रेडी झालेला असतो आणि रेडी झाल्यानंतर इकडे तो नंदिनीकडे पाठी वळून पाहतो आणि म्हणत असतो, ठीक आहे का, ओके आहे ना मी, त्यावर दे माझा टिफिन, उशीर व्हायला नको, असं म्हणून नंदिनी आता टिफिन त्याला देते. आता त्या टिफिनवरती स्वारी लिहिलेलं असतं आणि तेव्हा जीवा ते पाहतो आणि ती चीट बाजूला काढतो. तेव्हा लगेच तो म्हणत असतो, नंदिनी हे बघ, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुझी काहीच चूक नाही आहे. त्यावर नंदिनी म्हणते, नाही कशी, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझी चूक आहे. आनंद निवासच्या वेळीसुद्धा मी तुम्हाला किती आणि काय काय बोलले, त्यामुळे प्लीज जीवा मला माफ करा. नंदिनी प्लीज, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुझी काही चूक नाही म्हटलं ना मी. आणि त्यावर नंदिनी म्हणते, नाही जीवा, मी खरंच तुमच्याबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेतला आहे. मी असं वागायला नको होतं, मी ह्या सगळ्या गोष्टी करायला नको होत्या. तुम्ही आनंद निवाससाठी इथे आजीचे दागिने, आजीची प्रॉपर्टी सगळं काही तुम्ही इथे पणाला लावले. तुम्हाला एक गोष्ट सांगू का जीवा, जेवढा आनंद निवास जाताना मला त्रास होत नव्हता ना, तेवढा आत्ता ह्या क्षणाला तुम्ही ऑफिसला जात आहात यामुळे मला त्रास होतोय, असं नंदिनी म्हणते आणि कान धरूनच आता इकडे जीवाची माफी मागत असते. त्यावर जीवा म्हणत असतो, हे बघ, आपण दोघं नवरा बायको आहोत. मग दोघं नवरा बायको असताना इथे आता तुझं स्वप्न इथे सांभाळणं किंवा तुझ्या स्वप्नाचा विचार करणं हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे बघ, माझ्या स्वप्नापेक्षा मी तुला तुला सगळ्यात जास्त तुला इथे महत्त्व दिलेलं आहे आणि मला तुझं स्वप्न महत्त्वाचं वाटतंय, असं सुद्धा आता इकडे जीवा बोलत असतो. तर आता फायनली इकडे नंदिनीची समजूत घालून जीवा जो आहे तो ऑफिसला निघालेला असतो. तर आता पुढील भागामध्ये आपण पाहतो की जीवा आणि त्याचबरोबर पार्थ समोरासमोर येतात, मानिनी तिथे असते आणि तेव्हा जीवा पार्थला म्हणतो म्हणतो दादा मला माफ कर, मी सगळ्यात महत्त्वाची आणि खूप मोठी गोष्ट तुझ्यापासून लपवलेली आहे. आजच्या दिवसासाठी सगळा राग रुसवा इथे तू बाजूला करून या छोट्या भैयाला इथे तू जवळ करशील का प्लीज. त्यावर लगेच आता पार्थला एक फोन आलेला असतो आणि पार्थला फोन आल्यानंतर इकडे तो फोन घेऊन बाजूला जातो. आता छोट्या भैयाला जवळ करण्याचं जे काही आहे ते मात्र आहे त्याच ठिकाणी राहतं आणि तो तिथून निघून जातो. जीवाला खूप अस्वस्थ वाटत असतं आणि तेव्हा इथे पार्थ बाजूला निघून गेल्यानंतर तो तसाच निघून गेलेला असतो. नंदिनी हे सगळं काही वरून रूमच्या तिथून पाहत असते आणि हे सगळं काही नंदिनीने ऐकलेलं असतं, पाहिलेलं असतं. तेव्हा नंदिनी म्हणत असते, आज काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आजीचे जे काही दागिने तुम्ही विकलेत आणि ते आरोप तुमच्यावर लागलेत, ते आरोप सिद्ध करण्यासाठी किंवा माघारी घेण्यासाठी तुमच्या आजीचा एक तरी दागिना मी तुम्हाला मिळवून देईल, असं नंदिनी बोलते. पर्यंत मी शांत बसणार नाही असा स्वतःलाच ती आता विश्वास देत असते. तर आता दुसऱ्या बाजूला रम्यासुद्धा छान ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेली असते आणि ती म्हणत असते, आता जीवाला ऑफिसला येऊ देच, असं काही मी त्याला टोचण्या देणार आहे ना की तो सळो की पळो झाला पाहिजे ऑफिसमधून निघून जाण्यासाठी. आता बघच मी काय करते आणि काय नाही. तर ते जीवाला इथे आता ऑफिसला येण्यासाठी खूप जास्त माज आहे ना, मग बघ मी काय करते ते, असं इकडे आता ती म्हणते आणि चिमटे काढणार आहे हे सुद्धा ती आता बोललेली असते. त्याचबरोबर काव्या इकडे नंदिनीशी बोलायला जाते आणि नंदिनी म्हणत असते, नको काळजी करूस काव्या, एक बायको म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर काढण्यासाठी ही नंदिनी त्यांची बायको खंबीर आहे. ह्या सगळ्या गोष्टीतून त्यांना मी नक्कीच बाहेर काढेल असं नंदिनी आता काव्याला सांगत असते. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असेल, पाहायचे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागात.